नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 सप्टेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग असेल, याचबरोबर मराठवाडा असेल, या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. तसेच विदर्भामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर खानदेश आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी याच्यामध्ये नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच धुळे, नंदुरबार आणि नाशिक या पट्ट्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला आज पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या 24 तासामध्येही ठाणे असेल, याचबरोबर पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम आपण कमी दाबाच्या क्षेत्राचा विचार जर केला, कमी दाब क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये ओडिसाचे समुद्र किनारपट्टी असलेल्या या भागामध्ये तयार झाला. तो कमी दाब हळूहळू ओडिसा, याचबरोबर छत्तीसगड असेल, त्याच्यानंतर गडचिरोली, यवतमाळ तसेच बुलढाणा, अकोल्याचा दक्षिण भाग असेल, वरून जळगाव आणि धुळ्यापर्यंत आल्यानंतर त्याचं वेल मार्क लो प्रेशर एरियामध्ये रूपांतर झालं. हा well mark low pressure area आता हळूहळू गुजरातच्या दिशेला जाईल व त्या ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवस राज्यात पावसाचं वातावरण हे एकदम कमी होईल. शक्यतो करून फक्त विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 2 ते 3 दिवस पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर मराठवाडा या भागामध्ये मात्र पावसाची थोडीफार विश्रांती आपल्याला येणाऱ्या काही दिवस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नवीन सिस्टम प्रणाली आणि वाऱ्याच्या दिशानुसार जर आपण पाहिलं, सध्याचा कमी दाब हा गुजरातच्या दिशेला म्हणजेच दिशेला जाईल. याचबरोबर येणाऱ्या 2 ते 3 दिवसात म्यानमारचे समुद्र किनारपट्टी आहे, म्हणजेच बंगालच्या उपसागराचा जो पूर्व भाग असेल या भागामध्ये कमी दाब तयार होईल. त्यानंतर हा कमी दाब भारताच्या दिशेला आल्यानंतर तो उत्तरेला त्याचा ट्रॅक असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यात परत एकदा पावसाचं वातावरण हे तयार होण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेला खानदेश, नाशिक, याचबरोबर ठाणे, पालघर या भागामध्ये परत एकदा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. राज्याच्या इतरत्र भागामध्येही परत एकदा पाऊस आपल्याला 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरमध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर monsoon चा जो परतीचा प्रवास असेल, म्हणजेच monsoon चा परतीचा प्रवास हाही याच ठिकाणी अजून काही दिवस विश्रांती घेण्याची दाट शक्यता आहे, कारण या ठिकाणी अतिशय अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला 5 ते 10 ऑक्टोबरपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तोपर्यंत राज्याचा इतरत्र भागामध्ये पावसाचं वातावरण हे कमी राहील. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं आणि आज रात्री पावसाचा अंदाज जर आपण पाहिला तर आज रात्री धुळे, नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. जळगावच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी वातावरण हे स्वच्छ राहू शकतं. याचबरोबर नाशिकचा जो पश्चिम भाग असेल, पेठ, सरगणा, इगतपुरी, दिंडोरी या भागामध्ये ही मुसळधार ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. ठाण्याचा संपूर्ण जिल्हा असेल, पालघर संपूर्ण जिल्हा, मुंबई संपूर्ण जिल्हा, रायगड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर रत्नागिरीचा संपूर्ण जिल्ह्यामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ठाणे, मुंबई, पालघर यामध्ये मात्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर साताऱ्याचा पश्चिम भाग असेल, पुण्याचा पश्चिम भाग असेल, या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. राज्याचा इतरत्र भागाचा जर आपण पाहिलं, याच्यामध्ये सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी राहील, मात्र काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरमध्येही हलक्या स्वरूपाच्या पावसाची अपेक्षा आहे. सांगलीचा विचार केला, सांगलीचा आज रात्री मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तो मात्र पश्चिम भागामध्येच पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. राज्यात इतरत्र पाहिला, मराठवाडा संपूर्ण असेल, याचबरोबर विदर्भाचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण मात्र आज रात्री पाहायला मिळेल व स्थानिक परिस्थितीनुसार 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासांनी संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये पावसाची शक्यता ही जास्त आहे. सर्वप्रथम सिंधुदुर्ग जर पाहिलं, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, वैभववाडी, तशी देवगड असेल, वेंगुर्ला या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर रत्नागिरीचा लांजा, देवरुख, राजापूर, चिपळूण, खेड, माणगाव तसेच मंडणगड असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल या भागामध्ये हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. रायगडचा पाहिलं, रायगडचाही पश्चिम भाग असेल, अलिबाग असेल, रोहा, पेण असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पश्चिम भाग असेल, पेणचा पश्चिम भाग, रोहा पश्चिम भाग, पोलादपूर, खालापूर या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मुंबई शहर असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्येही आपल्याला 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पालघरचा जर विचार केला, पालघरचा उत्तर संपूर्ण भाग असेल, वसई, वाडा, जव्हार, मोखाडा याच भागात तलसारी असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण पश्चिम भाग असेल, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम आणि सांगलीचा पश्चिम भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचा पश्चिम पूर्व भाग जर पाहिला, हातकणंगले, शिरोळ असेल, कोल्हापूर शहर असेल, कागल असेल या भागात आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगलीचा शिराळा तालुका असेल, वाळवा तालुका असेल, पलूस तालुका असेल आणि विटा तासगावचा काही भाग असेल या भागामध्येही अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार किंवा मुसळधार पाऊस आपल्याला सांगली जिल्ह्यामध्येही पाहायला मिळणार नाही. याचबरोबर तासगावचा पूर्व भाग असेल, मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी या भागामध्ये मात्र ड्राय weather राहणार आहे. सूर्यदर्शन त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. साताऱ्याचाही पूर्व संपूर्ण भाग असेल, कराडचा पूर्व भाग असेल, वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगाव याही ठिकाणी ड्राय weather राहू शकतं. सोलापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र अधूनमधून एखाद्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच पुण्याचाही पूर्व भाग असेल, दौंड, बारामती, इंदापूर, सासवड, पुणे शहर असेल, शिरूर असेल या ठिकाणीही ड्राय weather राहू शकतं. अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्ह्याचा जर पाहिलं त्या ठिकाणीही ड्राय weather राहण्याची शक्यता. मात्र अकोले तालुका असेल, याचबरोबर कोपरगाव, नेवासाचा उत्तर भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिकचा पेठ, सरगणा, इगतपुरी, नाशिक तालुका असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, कळवण तसेच निफाड काही भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र मालेगाव, नांदगाव या भागात जर पाहिलं, येवलाचा काही भाग असेल या ठिकाणी ड्राय weather राहू शकतं व काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर धुळे असेल, नंदुरबार असेल आणि जळगाव असेल या ठिकाणी मात्र हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा जो पूर्व पश्चिम भाग असेल, सॉरी पूर्व भाग असेल म्हणजे जळगाव, जामोद, यावल, रावेर, चोपडा तसेच आदिलाबाद असेल, भुसावळ असेल या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, पैठण, गंगापूर, वैजापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर कन्नड, सिल्लोड, सोयगाव असेल, याचबरोबर जालनाचा भोकरदन, जालना अंबड तालुका असेल म्हणजे जालनाचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी ड्राय weather राहू शकतं. तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या भागाने मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. बीडमध्ये गेवराई, बीड, केज, अंबेजोगाईमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर पाटोदा असेल, आष्टी, जामखेड तसेच धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर लातूरचा दक्षिण भाग असेल, लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र मुसळधार, जोरदार, अतिवृष्टीसदृश पाऊस हा या पट्ट्यामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण काळजी करू नका, पूर ओसरण्यास मदत होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा पश्चिम भागामध्ये पाऊस पाहायला मिळेल. मात्र पूर्व भाग असेल, नागपूर पूर्व भाग, भंडारा आणि गोंदिया, गडचिरोलीचा पूर्व भाग या भागामध्येही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, चामोर्शी, अहेरी, सिंचोरा, इटापल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा वरोरा, भद्रावती, चंद्रपूर, राजापूर, राजुरा, गोंडपिपरी, मूल, शिंदेवाडी, नागफेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. नागपूरचा पाहिलं, नागपूर नरखेड असेल, काटोल, हिंगणा, नागपूर, उमरखेड या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता काही ठिकाणीच पाहायला मिळेल. वर्धाचा विचार केला तर वर्धाचा आष्टी, कारंजा, आर्वी, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर म्हणजे संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यवतमाळ जर पाहिलं द्वारका, यवतमाळ, कळंब, राळेगाव तसेच वणी असेल, बाबुळगाव असेल या ठिकाणी हलक्या, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाइटनिंग थंडरस्टॉर्मचा त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर दिग्रस, पुसद, महागाव असेल, उमरखेड असेल, घाटंजी असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वाशिमचा उत्तरेचा भाग असेल, मांग पिरोळ असेल, कारंजा असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. मात्र रिसोड, वाशिम तालुका दक्षिण भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अकोला जिल्ह्याचा दक्षिण भाग अकोले, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, पातूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा पाहिला, उत्तरेला मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अमरावतीचं पाहिलं तर अमरावती चिखलदरा, धरणी असेल, याचबरोबर भातुकली, तिवसा, चांदूर रेल्वे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्याचा मात्र संपूर्ण जिल्ह्याचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर संपूर्ण विदर्भ, याचबरोबर मराठवाडा संपूर्ण याच्यामध्ये जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, धुळे, खानदेशचं जळगाव असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा पश्चिम, सातारा पूर्व आणि कोल्हापूर पूर्व या भागामध्येही कोणताही अलर्ट नाही. याचबरोबर कोल्हापूर पूर्व, पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, अहिल्यानगर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी हलक्या किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर पुण्याचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे घाट पश्चिम भाग, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सॉरी रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिकचा पश्चिम भाग या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचा राज्याचा havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.